Meenatai Thackeray stadium service road रस्त्यावर प्रतिबंधित पान मसाला मिक्स गुटख्यांची वाहतूक करणाऱ्या कंटेनरवर कारवाई करत गुन्हे शाखा युनिट 1च्या पोलिसांनी 54,84,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. गुटखा वाहतूक करणारा संशयित आरोपी विजय तानाजी तुपे, वय वर्ष 29, राहणार तुपेवाडी, खराटे, विटा पोस्ट, भिकाजीवाडी, तालुका कडगाव, जिल्हा सांगली याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सचिन भांड यांनी फिर्याद दिली होती. दरम्यान गुन्हे शाखा युनिट 1च्या पोलिसांनी कारवाईचा मोठा दणका दिला आहे. मात्र नाशिक शहरात राजरोसपणे सुगंधित तंबाखू, चुना मिक्स सुपारीचा मावा खुलेआम विक्री केली जात आहे. याच्यावर कारवाई कधी करणार असा सवाल नागरिक विचारत आहे. दरम्यान संशयित आरोपी तुपे हा धुळे येथून टाटा कंपनीचा MH 03 CP 6279 मधून गुटखा घेऊन जात असताना मिळून आला आहे. या वाहनातून पान मसाला, सुगंधित गुटखा मुद्देमालासह टाटा कंपनीचा वाहन असा एकूण 54,84,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप पिटके यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामन भोये, चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, विशाल काटे, मिलिंद सिंग परदेसी, नाझीम खान पठाण, योगीराज गायकवाड, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, रमेश कोळी, उत्तम पवार, अमोल कोष्टी, जोगेश्वर बोरसे, समाधान पवार, अनुजा येवले अशांनी ही कामगिरी केली आहे.
आज 9/6/25 रोजी युनिट 1च्या पथकाला माहिती मिळाली होती की धुळे येथून कसारापर्यंत एक टाटा कंटेनर जाणार आहे आणि त्या कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा आहे, अशी माहिती मिळाल्यावरून युनिट 1चे पथक PSI Shri Shriwant आणि त्यांच्या सोबतचे सर्व साथीदारांनी कारवाई केली आहे. यामध्ये एकूण 54,84,267 रुपयाचा माल जप्त केलेला आहे. त्यामध्ये गुटखा हा अवैधरित्या घेऊन चालले होते. त्याची एकूण किंमत 28,54,267 रुपये आहे. कंटेनर सहित हा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पुढे पंचवटी पोलिसांना याच्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. हा गुटखा जेथून निघाला होता तिथपासून ते कुठे जाणार आहे याची सर्व लिंक करून याच्यात आरोपी पुढे वाढवणार.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.